धाराशिव जिल्ह्यातील मौजे मेडसिंगा येथे समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्था येथे अखंड हरिनाम सप्ताहास मोठ्या भक्तिमय वातावरणात 10/12/2025 बुधवार रोजी प्रारंभ झाला आहे. सकाळी बाबांच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर महाआरती होऊन ग्रंथपूजा व तसंच वाद्यपूजा करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे प्रमुख हरिभक्तपरायण माऊली महाराज सूर्यवंशी, गुरुमाता प्रतिभाताई सूर्यवंशी, प्रतीक महाराज सूर्यवंशी, प्रियांका सूर्यवंशी यांच्यासह वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी तसंच फडावरील भाविक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अनेक मान्यवर आपली कीर्तन सेवा सादर करणार आहेत. बुधवार दिनांक 10/12/2025 रोजी अधिवक्ता हरिभक्तपरायण कृष्णा महाराज चौरे पंढरपूर यांची सेवा होणार आहे. तर गुरुवार दिनांक 11/12/2025 रोजी हरिभक्तपरायण ज्ञानसिंधू ज्ञानेश्वर कदम माऊली मोठे आळंदी देवाची यांची सेवा होणार आहे. तर शुक्रवारी हरिभक्तपरायण प्रभाकरदादा बोधले महाराज यांची सेवा होणार आहे. शनिवारी हरिभक्तपरायण वामन महाराज शेळके, शनिवारी हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे, दिनांक 15/12 रोजी वीरनाथ लड्डा महाराज, तसंच मंगळवार दिनांक 16 रोजी हरिभक्तपरायण कान्होबा महाराज देहूकर आणि काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार आत्मानंद उर्फ प्रतीक महाराज ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांचं होणार आहे. तरी या सप्त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा वारकरी शिक्षण संस्थेचे प्रमुख माऊली महाराज सूर्यवंशी यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.